शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून मोठी बातमी आलेली आहे. PM किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. कर्जमाफी संदर्भात देखील बातमी आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात बातम्या पाहायला मिळत नाहीत. सर्वात महत्त्वाची बातमी 6 कोटी 95 लाख शेतकऱ्यांसाठी देखील आहे. 56,620 रुपयाची नुकसान भरपाई देखील वाटप होणार. म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर 6 कोटी 95 लाख 56 हजार रुपयांची नुकसान भरपाई थेट आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तसेच शेतपिकांचे नुकसान झालेले होते, त्याकरिता हा निधी आता मंजूर झालेला आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती यादीतील बुलढाणा जिल्ह्याचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील थेट शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आलेली आहे. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट आपण नक्कीच देऊ. रासायनिक खतांच्या किमतीत 50 ते 255 रुपयांची वाढ. रासायनिक खतांच्या किमतीत दरवाढ सुरू असल्याचे चित्र आहे. मात्र शेतकऱ्यांच्या आर्थिक फटका देखील बसणार आहे. सध्या पाहायला गेलं तर 50 ते 255 रुपयांपर्यंत वाढ झाली. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, नागपूर या ठिकाणी सोयाबीनला 4116 रुपयांचा जास्तीत जास्त बाजारभाव मिळत आहे. कमीत कमी दर 3600 रुपयांपर्यंत आहे. आवकेचा विचार केला तर 925 क्विंटलपर्यंत आवक. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकरी 12,000 रुपये जमा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर सर्वात मोठा निर्णय हा तेलंगणा सरकारचा आहे. आपल्याकडे ही योजना यायला पाहिजे की नाही ते देखील कमेंट करून कळवा. 12,000 रुपये एकरी खात्यात. शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली पाने. कर्जमाफीवरून यू टर्न घेतल्याने विरोधकांचा हल्लाबोल. कर्जमाफीवरून सरकारने हात वर केले असा टोला देखील लगावण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे गटाकडून टोला. शेतकरी मित्रांनो, सीड गोल्ड सोयाबीन बाबत महत्त्वाची अपडेट. अधिक उत्पन्न घेण्यासाठी सीड गोल्ड सोयाबीन नक्कीच घेऊन बघा. जिल्हा अमरावती, तालुका वरुड या ठिकाणून शेतकऱ्यांचा विश्वास पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बुडापासून शेंड्यापर्यंत भरघोस शेंगा असल्याची माहिती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कळवलेली आहे. तुम्ही व्हिडिओ देखील पाहू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा देखील लागत असतात. तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. सर्वात महत्त्वाची बातमी, कांद्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. सरासरी दर या ठिकाणी याचप्रमाणे आहे. तसेच कमीत कमी दर 1400 रुपये. आवकेचा विचार केला तर 6419 क्विंटलपर्यंत आवक आलेली आहे. पीक विम्याची अपडेट देखील आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे पाहूयात.
सर्वात महत्त्वाची बातमी आहे, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा मदतीचा हात, शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत चाललेला आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पैसे देखील वाटप होत आहे ती देखील अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. आपण अपडेट देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. सध्या जर पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये 5 कोटी 65 लाखांचे अनुदान पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याची यादी आलेली आहे. नाशिक जिल्ह्यात 5042 शेतकऱ्यांना रक्कम मिळालेली आहे. त्यातले त्यात सध्या जर पाहायला गेलं तर 4 कोटी 43 लाख रुपयांचे वितरण नाशिक जिल्ह्यात झालेले आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे अहिल्यादेवी नगर. या ठिकाणी 2975 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 कोटी 54 लाख रुपये आतापर्यंत देण्यात आलेले असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. त्यातली त्यात धुळे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यवधी रक्कम वाटप. अजून जिल्ह्यांची यादी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या जिल्ह्याला रक्कम मिळणार आहे ती अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या पुढे नक्कीच पाहायला मिळेल. त्यापूर्वी एक अपडेट आहे, शासकीय हरभरा खरेदीचा मुहूर्त लवकरच करा, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. गतवर्षी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शासकीय हरभरा खरेदीची जी आहे ती ही अपडेट पाहायला मिळत आहे. तुरीच्या दरात देखील सध्या स्थितीला घसरण सुरू असल्याचे राज्यातील चित्र. महत्त्वाची बातमी, दोषी असल्यास संचालक मंडळावर कारवाई करावी, ॲड कोकाटे कृषी मंत्र्यांची माहिती. त्यातली त्यात पीक कर्जाबाबत देखील त्यांनी मोठी माहिती दिलेली असून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कर्जमाफीबाबतचा निर्णय घेतील असं ते म्हटलेले आहेत व त्यातले त्यात त्यांनी असं देखील सांगितलं आहे, भुजबळांबाबत एक वक्तव्य केलेलं आहे, भुजबळांच्या सल्ल्याची गरज नाही, भुजबळांना सल्ल्याची गरज नाही. कर्जमाफी होणार का त्याबाबत सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना लवकरच दिलासा पण मिळू शकतो, कारण की सध्या जर पाहायला गेलं तर आता जरी अजित पवार गटाकडून असे सांगितले असले की कर्जमाफीचा निर्णय होणार नाही, मात्र सध्या जर पाहायला गेलं तर महायुतीने सांगितलेल्यानुसार आता पूर्णपणे हा देवेंद्र फडणवीस म्हणजेच भारतीय जनता पार्टीचा हा जे आहे ते पूर्णपणे प्रयत्न पाहायला मिळणार आहे. कर्जमाफीबाबत कर्जमाफी होणार असल्याची माहिती देखील भाजपाचे नेते यांनी दिलेली आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीची ग्वाही दिल्याने शेतकरी या आशेवर बसलेला आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कर्जमाफी नक्कीच होईल असं देखील आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. कर्जमाफी व्हावी का नाही ते देखील तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवू शकता. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, जिल्हा बँकेकडून 650 कोटींच्या अर्थसहाय्याचा प्रस्ताव. आता कृषी मंत्र्यांकडून मोठी बातमी. आता शेतकऱ्यांचे कृषी मंत्री आपल्याला कोकाटे पाहायला मिळत आहेत. मंत्री कोकाटेंचा पाठपुरावा देखील पाहायला मिळालेला असून जिल्हा बँकेकडून 650 कोटींच्या अर्थसहाय्याचा प्रस्ताव देखील आपल्याला दिसून येत आहे.
सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना आता जे आहे ते 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये देखील मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. कर्जाची मर्यादाही 3 लाखांवरून 5 लाख रुपये होणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. सध्या ही एक दिलासा देणारीच अपडेट म्हणावं लागेल. 1 फेब्रुवारीच्या आगामी अर्थसंकल्पात सरकार किसान क्रेडिट कार्ड. राज्यातील इतर संघाकडून रुपयांची वाढ, मात्र गोकुळ वारणाच्या दूध खरेदी दरात अजून वाढ नाहीये. सध्या जर पाहायला गेलं तर दूध उत्पादकांसाठी दिलासा देणारी बातमी, इतर संघाकडून वाढ होत चाललेली आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की दुधाच्या दरामध्ये काही प्रमाणामध्ये आता बऱ्याच ठिकाणी वाढ दिसून आलेली आहे. सध्या स्थितीला मात्र पाहायला गेलं तर वारणाकडून वाढ नाही. सर्वात महत्त्वाची बातमी, सोयाबीन खरेदी मुदतवाढ टांगणीला, मंत्र्यांनी घोषणा केली पण आदेशच नाहीत, प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर, मंजुरीसाठी आणखीन किती दिवस लागणार असा प्रश्न. 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढीचा प्रस्ताव पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात बारदाण्यासाठी आठवडा देखील दिसून येत आहे. सोयाबीनच्या दराबाबत ही एक महत्त्वाचीच अपडेट म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, आता PM किसान योजनेबाबत देखील अपडेट आहे. PM किसानचा हप्ता देखील लवकरच मिळण्याची शक्यता. जर PMO नमो शेतकरी योजनेचे हप्ते दिले तर शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार 4000 रुपये जमा. आता त्याबाबतची अपडेट आहे. त्यातली त्यात आता केंद्र सरकारचा नवीन निर्णय झालेला असून अनेकांचा आता यामधून पत्ता कट होणार आहे. तसेच आयकर भरणाऱ्यांना देखील वगळण्यात येणार आहे. शेतकरी कुटुंबाला मोठ्या प्रमाणात फटकाच म्हणावा लागेल, कारण की कुटुंबातील एकालाच PM किसानचा लाभ आता घेता येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात इकडे PM किसानचे पैसे कधी येणार ते जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेचा अजून हप्ता सरकारकडून तरी जाहीर झालेला नाहीये. मात्र फेब्रुवारी महिन्यामध्ये हप्ता देण्याचं काम सुरू होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. 10,000वर शेतकरी सोयाबीन विक्रीपासून वंचित, नाफेड केंद्राची आज डेडलाईन, 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढीची शेतकऱ्यांची मागणी. 20,000 नोंदणी, 10,000 शेतकऱ्यांची खरेदी. नाफेड केंद्राची सद्यस्थिती पाहायला मिळत आहे. सध्याचा जर विचार केला तर 10,000 शेतकरी आता सोयाबीन विक्रीपासून वंचित दिसून येत आहेत. त्यातली त्यात नाफेड केंद्राची आज डेडलाईन देखील पाहायला मिळणार आहे. 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी खुशखबर आहे. कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांच्या निधीचे वाटप सुरू आहे व किती रुपयांचा निधी मिळालेला आहे ती अपडेट आता आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती जिल्हा म्हणजे अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 2 कोटी रुपये 54 लाख जमा झालेले आहेत. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर धुळे जिल्ह्यातील 46 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 83,851 रुपये देखील जमा झालेले आहेत. सध्या स्थितीला नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर 2,78,465 रुपये वितरित केले असल्याची माहिती नंदुरबार जिल्ह्यात देखील पाहायला मिळत आहे. सर्वाधिक रक्कम देखील नाशिक जिल्हा असेल, तसेच त्या पाठोपाठ जळगाव जिल्हा असेल याही ठिकाणी पाहायला मिळत आहे. नाशिक विभागामध्ये मोठ्या प्रमाणात जळगाव या ठिकाणी 5,65,55,300 75 रुपये वाटप केलेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यात 4,43,98,642 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता, जेणेकरून अपडेट देऊ. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, दिलेला शब्द पूर्ण करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. तो व्हिडिओ व्हायरल करत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादीचा मोठा इशारा पाहायला मिळत आहे. तसेच लाडकी बहीण योजनेसाठी करावे लागणाऱ्या तरतुदींनी महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर प्रचंड ताण आलेला आहे. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय घेण्यास थोडासा विलंब होऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. दिलेला शब्द पूर्ण करावा अशी मागणी देखील होत चाललेली आहे. कर्जमाफी जर केली तर राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. सर्वात महत्त्वाची बातमी, हमीभावाच्या लाभासाठी अडथळ्यांची शर्यत, कोणी मुक्कामी तर कोणी पहाटे गाठले केंद्र. 87,000 जणांची नोंदणी, गतवर्षीच्या तुलनेत जिल्ह्यात 13,000 शेतकऱ्यांची नव्याने पडली भर. सध्या जर पाहायला गेलं तर हमीभावाच्या लाभासाठी अडथळ्यांची शर्यत पाहायला मिळत आहे. कोणी मुक्कामी तर कोणी पहाटेच गाठत आहे केंद्र, पैशासाठी धडपड. सर्वात महत्त्वाची बातमी, पवार ठाकरेंचे राजकारण महाराष्ट्राने गाडले. अमित शहा यांचा विश्वासघाताच्या राजकारणावर शिर्डीच्या भाजप अधिवेशनामध्ये घणाघात. इंडिया आघाडीने 3-13 वाजणे सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर पंचायत ते पार्लमेंट तक चा निर्धार पाहायला मिळत आहे. सर्वात मोठा टोला त्यांनी लगावला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी आता शेवटपर्यंत पहा. आपण पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच इतर अपडेट पाहिलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा तर मिळालेच आहे. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीचा निर्णय देखील लवकरच होईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यातली त्यात आता हवामानाबाबत अपडेट असून राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी राज्यातील काही भागात झाल्यास तर होतील, अन्यथा जास्त स्वरूपामध्ये पावसाळी वातावरण हे पाहायला मिळणार नाही. रोजची रोज अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.